नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण इयत्ता पाचवी विषय परिसर अभ्यास भाग 1 पहिला पाठ आपली पृथ्वी आपली सूर्यमालाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पहिला प्रश्न आहे, जरा डोके चालवा. त्यामधील पहिला प्रश्न आहे, सूर्य अचानक गडद झाला तर आपल्या सूर्यमालेचे काय होईल? उत्तर, सर्वत्र अंधारच होईल. झाडे मरून जातील, कारण त्यांना अन्न निर्माण करण्यासाठी सूर्यप्रकाशाची गरज असते. सर्वच ग्रहांचे परिभ्रमण थांबेल, दिनरात्रीचे चक्र संपेल, ऋतू बदलणार नाही, आठवडे महिने सर्व नाहीसे होईल. सूर्य नसल्याने उष्णता संपेल, सगळीकडे थंडीचे साम्राज्य होईल, पाऊस पडणार नाही. सूर्याची उष्णता नसल्याने पाण्याची वाफ होऊन ढग तयार होणार नाही, त्यामुळे जलचक्र थांबेल, सगळीकडे जंतूंची वाढ होऊन रोगराई पसरेल. 2. असे समजा की मंगळ ग्रहावरील तुमच्या सवंगड्याला तुमचा पत्ता कळवायचा आहे. तुम्ही नेमके कोठे राहत आहे त्याला नीट कळले पाहिजे. तुम्ही तुमचा पत्ता कसा लिहाल?
तो पत्ता आहे कुमार सिद्धार्थ राजीव गोखले, वरद विनायक अपार्टमेंट, गोपाळवाडी, दौंड, पुणे, महाराष्ट्र राज्य, भारत देश, आशिया खंड, पृथ्वी तिसरा ग्रह, सूर्यमाला, आकाशगंगा. प्रश्न 3. सूर्यमालेतील कोणत्या ग्रहांचा क्रम चुकला आहे ते ओळखून सूर्यापासून ग्रहांचा योग्य क्रम लावा. समोर दिलेल्या आकृतीचा आपण निरीक्षण करायचं आहे. यामध्ये ग्रहांचा क्रम चुकलेला आहे तो ओळखायचा आहे. त्यावरून आपण आता पाहूया ग्रहांचा योग्य क्रम. सूर्याचा सगळ्यात जवळचा ग्रह कोणता? बुध. 2 नंबरचा शुक्र. तिसरा ग्रह आहे ज्यावर आपण राहतो पृथ्वी आणि त्याचा उपग्रह चंद्र. चौथा आहे मंगळ आणि नंतरचा आहे गुरु, त्यानंतर आहे शनी, त्यानंतर आहे युरेनस, त्यानंतर आहे नेपच्यून आणि शेवटी आहे प्लुटो किंवा बटुग्रह. हा ग्रहांचा योग्य क्रम आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न चौथा, मी कोण? त्यामधील पहिला आहे, पृथ्वीवरून तुम्ही मला पाहता. तुम्हाला दिसणाऱ्या माझ्या प्रकाशित भागात नियमितपणे बदल होतो. मी कोण? उत्तर आहे चंद्र. दुसरा आहे, मी स्वयंप्रकाशी आहे. माझ्यापासून निघणाऱ्या प्रकाशामुळेच ग्रहांना प्रकाश मिळतो. याचं उत्तर आहे सूर्य.
पुढील प्रश्न आहे, मी स्वतःभोवती, ग्रहाभोवती आणि ताऱ्याभोवतीही फिरतो. मी कोण? उपग्रह. चौथा आहे, मी स्वतःभोवतीही फिरतो आणि ताऱ्याभोवती प्रदक्षिणा घालतो. मी कोण? उत्तर ग्रह. पाचवा आहे, माझ्यासारखी सजीव सृष्टी इतर कोणत्याच ग्रहावर नाही. मी कोण? उत्तर पृथ्वी. सहावा आहे, मी पृथ्वीपासून सर्वात जवळचा तारा आहे. पृथ्वीपासून सगळ्यात जवळचा तारा कोणता? सूर्य. प्रश्न 5 मधील अ, अवकाश प्रक्षेपणामध्ये रॉकेट का वापरतात? उत्तर, अवकाशयान पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण कक्षेच्या बाहेर नेण्यासाठी अवकाश प्रक्षेपण तंत्र वापरले जाते. यासाठी शक्तिशाली रॉकेट किंवा अग्निबाण वापरले जातात. या अग्निबाणात प्रचंड प्रमाणात इंधने जाळली जातात आणि 1 टन वजनाच्या अवकाशयानाचे प्रक्षेपण पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध दिशेने करण्यासाठी अशा रॉकेटची गरज असते. म्हणून अवकाश प्रक्षेपणामध्ये रॉकेट वापरतात. पुढचा प्रश्न आहे, कृत्रिम उपग्रह कोणकोणती माहिती देतात? उत्तर, कृत्रिम उपग्रहांच्या मदतीने खूप लांब अंतरावरून पृथ्वीवरील निरीक्षण करता येतात. या निरीक्षणावरून शेती, पर्यावरण, हवामान अंदाज, पृथ्वीवरील पाणी व खनिजे यांची जागा अशी माहिती मिळवता येते. या माहितीच्या आधारे नकाशे तयार करता येतात. कृत्रिम उपग्रहांमध्ये संदेशवहनही करता येते.